नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कंपनी प्रतिनिधी राकेश पाटील, हेडक्वार्टर नाशिक. आज आपण आलो आहे नाशिक जिल्ह्यातील माड सांगवी या गावात स्वीटकॉर्नचा प्लॉट बघण्यासाठी, तो म्हणजे मधु 11. आज Ardour Seeds India private लिमिटेडने झेंडूच्या बरोबर, झेंडू जसा आज मार्केटला चांगला दिला त्या पद्धतीने वॉटरमिलनही दिलं. वॉटरमिलन दिल्यानंतर आज कंपनी उतरली फील्डक्रॉप डिव्हिजनला, त्यात स्वीटकॉर्न व्हरायटी म्हणजे मधु 11. आज ती व्हरायटी देण्याचा उद्देश म्हणजे जे लोकांना ज्या अडचणी होत्या ग्राउंड लेवलला किंवा ज्या व्यापाऱ्यांमार्फत अडचणी होत्या त्या अडचणींवर मात करून कंपनीने Ardour Seeds मधु या वाणाची लागवड केलेली आहे. आपण बघू शकता पूर्ण दाण्याचा कलर पूर्ण भरलेला आहे. 75 आणि 80 दिवसात पूर्ण पक्व झालेला वाण आहे, पूर्ण शेवटच्या डेटापर्यंत भरलेला आहे. आणि तुम्ही पूर्ण पानाची कॅनोपी पाहू शकता किंवा आज एवढा पाऊस बी झालेला आहे, फुल टेम्परेचरमध्ये आहे. आणि आज शेतकरी फार खुशी आहे की त्याला पूर्ण एक सरासरी भरलेले कॉब मिळत आहेत आणि त्याला एक्सपोर्टला आणि इथल्या मॉलला, जेवढे मॉल आहेत आज एक्सपोर्टरचे, त्या मॉलला सुद्धा मागणी आहे. शेतकऱ्यांनी व व्यापाऱ्यांनी खूप पसंती दिली मधु 11ला. जो आता येणारा सीझन आहे, तुम्हाला जर लागवड करायची असेल तर मधु 11 या वाणाची नक्की लागवड करा. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.